नमस्कार, मी सौ सरोजिनी भनक. Bhartiya Kolhapur Munch आयोजित उपक्रम 507 या उपक्रमांतर्गत मी माझी कविता सादर करत आहे, आत्मविश्वास. माझ्या कवितेचं नाव आहे आत्मविश्वास. चेहऱ्यावरचा भाव सदाच समाधानी असावा, आत्मविश्वासाचा त्यात हसरा चेहरा दिसावा. सृजनवाक्य मुखात सदा, सुरेल संवाद नित्य असावा. नवचैतन्याचा मार्ग धरून प्रेरणेने नवा साज ल्यावा. नको भावना कमीपणाची, क्षितिज गाठण्या विचार व्हावा. मनाशी बांधावे धैर्य उंचीचे, पाखरांपरी विहार व्हावा, पाखरांपरी विहार व्हावा. घेऊनी सुंदर रंग नभाचे, दुःखावरती स्वार व्हावे. कोंदणातील जळत्या दिव्याचे, स्वच्छ प्रकाशाचे दृश्य व्हावे, स्वच्छ प्रकाशाचे दृश्य व्हावे. डोंगर पाहावे सुखदुःखाचे, बहरावे रानफुले व्हावे. गुज असावे मनात सारे, अनुभवाचे तराणे व्हावे, अनुभवाचे तराणे व्हावे. जलचरांपरी संचारावे, गगनभरारी नित्य घ्यावी. आनंदी चेहरा, मधुर चेहरा, आत्मविश्वासाची गुरुकिल्ली साधावी, आत्मविश्वासाची गुरुकिल्ली साधावी. चेहऱ्यावरचा भाव सदाच समाधानी असावा, आत्मविश्वासाचा त्यात हसरा चेहरा दिसावा, आत्मविश्वासाचा त्यात हसरा चेहरा दिसावा. नमस्कार.